छत्रपती संभाजीनगर, हां, आम्ही आता छत्रपती संभाजीनगर म्हणतो, पण निवडणूक आयोग मात्र त्याला औरंगाबादच म्हणत आहे. या औरंगाबादची आता उमेदवारांचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. इकडे शिवसेना उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अर्थात महाआघाडीच्या वतीनं माजी खासदार चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी घोषित झालेली आहे. MIMकडनं इम्तियाज जलील विद्यमान खासदार हे मैदानात असणारच आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीने सुद्धा अफसर खान हे जे माजी नगरसेवक आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे. भिजत घोंगडं पडलेलं होतं ते महायुतीचं. नुकतीच महायुतीच्या वतीनं विद्यमान मंत्री पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांना उमेदवारी घोषित झाली आहे. जशी भुमरेंची उमेदवारी घोषित झाली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आणि या संभाजीनगर किंवा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील शिवसेना प्रेमी जनतेनं उल्हासामध्ये त्याचं स्वागत केलं आणि मोठा जल्लोष केला. जेव्हा सिटी न्यूजने याचा वेध घेण्याचा प्रयत्न केला की उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक का बरं जल्लोष करतायत, तर असं लक्षात आलं की यांचं म्हणणं आलं या सगळ्या मतदारसंघातल्या शिवसेना प्रेमी आणि शिवसैनिकांचं की 2019च्या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे यांचा निसटता पराभव झाला आणि इम्तियाज जलील हे खासदार म्हणून निवडून आले. त्यावेळी जर आपण या संभाजीनगरचं किंवा औरंगाबादचं चित्र बघितलं असतं तर हिंदू बहुल ज्या ठिकाणी लोक राहतात तिथे जणू काही सुतक पडलेलं होतं. आणि हर्षवर्धन जाधव यांच्या पाठीशी हिंदूंची मतं गेली आणि हिंदू मतांचं विभाजन झालं, त्यामुळे इम्तियाज जलील निवडून येऊ शकले, ही भावना पक्की झाली. आता संदीपान भुमरे यांना तिकीट मिळाल्यामुळे, त्यांची उमेदवारी घोषित झाल्यामुळे सर्व शिवसैनिकांमध्ये संदीपान भुमरे यांच्याबद्दल प्रचंड चीड, प्रचंड राग आहे, कारण त्यांनी गद्दारी केलेली आहे. ज्या ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे उमेदवार घोषित झाले किंवा एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे उमेदवार घोषित झाले, त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य जनता, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते या सर्वांच्या मनामध्ये, त्याचप्रमाणे शिवसेना प्रेमी आणि राष्ट्रवादी प्रेमी जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे. ह्या लोकांनी 50-50 खोके घेऊन तिकडे गद्दारी केली असा आरोप देखील त्यांच्यावर झालेला होता. आपल्याला माहीत असेल, 2-2.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की 50 खोके एकदम ओके, 50 खोके एकदम ओके, हे गल्लीपासून तर त्या विधानभवनाच्या पायऱ्यांपर्यंत हे सगळे नारे चाललेले होते. आणि म्हणून संदीपान भुमरे यांना उमेदवारी मिळाल्यामुळे आता ही त्यांचे खोके रिकामे करण्याची नामी संधी शिवसेना प्रेमी आणि संभाजीनगरच्या मतदारांना चालून आलेली आहे. ह्यामुळे हा सगळा जल्लोष साजरा होत आहे. त्यांचं म्हणे काहीतरी दारूची दुकानं आहेत 9, तिथे स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत, म्हणजे तुम्ही थांबायचं, दारूची बाटली घ्यायची, ती रिचवायची, पुढे जायचं. तर ते दारूचे खोके आता रिकामे करावे लागतील, ते आलेले 50 खोके रिकामे करावे लागतील आणि त्यासोबतच या EVM मशीनमधले मताचे खोके देखील रिकामे करण्याचं या सगळ्या मतदारांनी, शिवसेना प्रेमी, राष्ट्रवादी काँग्रेस प्रेमी या जनतेनं ठरवून टाकलेलं आहे. आणि मागच्या निवडणुकीचा अनुभव घेता आता हिंदू मतांचं विभाजन होऊ द्यायचं नाही. कसा का असत नाही, नका का विकास करत, पण शेवटी आपला आहे आणि म्हणून तो हिंदूचा उमेदवार पडला नाही पाहिजे, अशी सहानुभूती या चंद्रकांत खैरेंना मिळताना दिसतीये. संदीपान भुमरेंना आमच्या माझ्या वतीनं वैयक्तिक आणि JSCCT न्यूजच्या वतीनं आम्ही देखील शुभेच्छा देतो. आम्ही तर पत्रकार मंडळी, जे काही घडतंय त्याचा आरसा जनतेसमोर आणि नेत्यांसमोर ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. याच भूमिकेतून आम्ही ही भूमिका मांडली.